नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते आता सागर गोखलेंच्या घरी जाऊन मुक्ताला प्रेमाने आपल्या घरी घेऊन येताना या ट्विस्टमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर यावेळेस मुक्ताही सागरचं प्रेम स्वीकारणार आहे. तर इथे आता सागरने कार्तिकचे सत्य सर्वांसमोर आणत आता पोलिसांना बोलावलेले असते. तर मात्र आता इथे इंद्रा आणि स्वाती कार्तिकच्या बाजूनेच बोलत असतात. म्हणत असतात, सागरे तू असं काय करतोय? अरे तो तुझा जीजू आहे, तुझ्या बहिणीचं घर मोडतोय तू. तर आता सागर लगेच म्हणतो, बाद झाला आई, तुमच्या डोळ्यावरची ही आंधळी पट्टी कधी निघेल? हा माणूस खूप घाणेरडा आहे, त्यामुळे याने एक नाही तर कित्येक मुलींना फसवलंय आणि अजूनही तो स्वातीताईला फसवून हेच करत गेला असता. त्यामुळे या माणसाचं जेलमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. मात्र पोलिसांनी येऊन कार्तिकला जेलमध्ये नेलेलं असतं. पण इथे मात्र स्वातीचं कार्तिकवरती खरंच खूप प्रेम असतं. तिचा अजूनही आंधळा विश्वास कार्तिकवरती असतो. तेव्हा आता ती मुक्ताला खूप काही बोलते. तेव्हा माधवी लगेच आता हे सगळं ऐकल्यानंतर म्हणते, बाद झालं, तुमच्या डोळ्यावरची पट्टी कधी निघणार आहे? माझ्या मुक्ताने तुमच्यासाठी खूप काही केलं आणि तुम्ही काय केलं तिला? काय केलं? अरे संकटाच्या वेळीस तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, पण मात्र कोणीही तिच्यावरती विश्वास ठेवला नाही. तेव्हा आता इथे स्वाती म्हणत असते, मुक्ता तू माझ्या मुलीला आणि मला बेघर केलंय, तुझ्यामुळे माझा संसार मोडलाय, असं खूप काही बोलत असते. त्या मुक्ता म्हणत असते, स्वातीताई मलाही खूप वाईट वाटतंय, पण हा माणूस खरंच खूप चांगला नव्हता आणि मी जर गप्प बसले असते तर आज माझं नाही अनेक मुलींचे बळी गेले असते. आता मात्र माधवी लगेच म्हणते, बाद झालं, अहो किती बोलणार आहात तुम्ही अजून माझ्या मुलीला? खूप केलं तिने तुमच्यासाठी, पण आता बास, मी माझ्या मुलीला या घरात आता ठेवणार नाही, असे म्हणून आता पोरू काका माधवी मुक्ताला घेऊन तिथून निघून जातात. तर आता इकडे सागर म्हणत असतो, स्वाती तू ऐकून घे, खरी परिस्थिती तुझ्या समोर आली, त्यात मुक्ताची काहीही चूक नाही. तेव्हा आता बापू काका इथे इंद्राला म्हणू लागतात, इंद्रा आता तरी डोळे उघड, कार्तिकची सगळी चूक होती. अगं जावई जावई म्हणून तू त्याला डोक्यावरती चढवलंय, पण सुनबाईची यात काहीही चूक नाहीये, आता तरी लक्षात घे. तर आता मात्र इथे दुसऱ्या दिवशी आता मिहीर आलेला असतो. आता मिहीर बापू काकांना बोलतो, बापू काका आता तर सगळं सॉल्व्ह झालंय, पण आता तरीही मुक्तावहिनी तिकडे राहती. मी मुक्तावहिनीकडे गेलो होतो, पण मुक्तावहिनी बोलली जोपर्यंत सागर येऊन तिची माफी मागत नाही, तिला सॉरी म्हणत नाही, तोपर्यंत मुक्तावहिनी या घरात पाऊल पण ठेवणार नाही. आता मात्र त्यांचे आईबाबा पण खूप रागावले, ते पण त्यांना इकडे येऊ देता की नाही काय माहिती. तेवढ्यात आता लगेच सागर तिथे येतो. आता तो ऑफिसमध्ये निघालेला असतो. तेव्हा बापू काका बोलतात, सागऱ्या काय सारखं सारखं काम काम करतोय तू? अरे सुनबाईला कधीतरी घेऊन ये, जा तिची माफी माग. तेव्हा आता सागर म्हणतो, काय मी का घेऊन येऊ? आता मी सगळं काही सॉल्व केलं आहे ना, सगळं आता खरं खोटं झालंय ना, मग आता त्यांनी यायला हवं होतं की नाही? तेव्हा आता लगेच बापू काका बोलतात, असं कसं येईल सुनबाई? अरे एवढा आपण तिच्यावरती गैरसमज ठेवला, तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले, आपण ती कोणीही तिच्यावरती विश्वास ठेवला नाही, कशी येईल ती? जा तिला घेऊन ये. तेव्हा सागर म्हणतो, आत्ता नाही नाही, आत्ता मला ऑफिसला जायचं आहे, माझं खूप अर्जंट काम आहे, मी नाही जाऊ शकत. आता मात्र बापू काका बोलतात, ठीक आहे तू नको जाऊ, मी जातो सुनबाईला आणायला. असे म्हणून आता बापू काका इकडे मुक्तांच्या घरी येतात. तर मुक्ता मात्र इथे स्वयंपाक बनवत असते. तर बापू काका येतात आणि मुक्ताकडे हात जोडून माफी मागतात आणि म्हणत असतात, खरंच पोरी माफ करा मला, आम्ही सगळे चुकलो. तू तोंड जाऊन सगळ्यांना खरं सांगत होती, पण मात्र कोणीही तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. खरं तर आम्ही सगळ्यांनी तुझ्या बाजूने बोलायला हवं होतं. तू आमच्यासाठी खूप काही केलं आहे, आमच्या सईसाठी, सागरसाठी, सगळ्यांसाठी खूप केलं आहे, पण तरीही आम्ही तुझ्यावरती अविश्वास दाखवला. खरंच पोरी माफ कर आणि घरी चल, आता सईसाठी घरी चल, खूप दिवस झालेत आता. तेव्हा मुक्ता बोलते, हे बघा बापू काका प्लीज तुम्ही ना अशी माफी मागू नका, तुमची काहीही चूक नाही आहे. तेव्हा बापू काका बोलतात, हे बघ सुनबाई, खरंच स्वाती आमची मुलगी आहे, त्यामुळे कोणीही मुलीचाच विचार करेल ना, त्यामुळे आम्ही तिचा विचार करत होतो, जावयांचा विचार करत होतो, पण खरंच कार्तिक एवढा घाणेरडा माणूस असेल हे आम्हाला कधीही वाटलं नव्हतं. त्यामुळे प्लीज आता खरंच माफी मागायचं सोडून मी दुसरं काहीही करू शकत नाही, त्यामुळे आता प्लीज घरी चल, ते घर तुझी वाट बघते. आता मात्र लगेच माधवी म्हणते, नाही, माझी मुक्ता आता त्या घरात येणार नाही. ज्या घरात तिला धक्के मारून घराबाहेर काढलं तेव्हा कोणीही काही बोललं नाही, तेव्हा कोणी काही बोललं नाही, आता का बोलतायत मग? त्यामुळे मी माझ्या मुक्ताला आता त्या घरात पाठवणार नाही, तिचं त्या घरात लग्न करूनच मी खूप मोठी चूक केली. तेव्हा पोरू काका बोलतात, माधवी शांत बैस जरा, ऐकून घे, ते बोलतायत ना. तेव्हा माधवी म्हणते, काय ऐकून घेऊ, दरवेळेस काही झालं तरी माझ्या मुक्तावरतीच आरोप केले जातात, ती उगा आपलं काही बोलत नाही म्हणून. तेव्हा आता लगेच पोरू काका बोलतात, माधवी ते बोलतायत ना, शांत हो, तू जा बरं स्वयंपाक कर. तेव्हा आता लगेच पोरू काका माधवीला किचनमध्ये पाठवतात. तेव्हा आता पोरू काका बोलतात, हे बघा बापू, त्या घरात केव्हा आणि कधी परत यायचं हे मुक्तालाच ठरवू द्या, तिच्यावरती जोर जबरदस्ती करू नका, कारण खरंच तिचं खूप मन दुखावलं आहे त्या घरात. तेव्हा आता मुक्ता म्हणते, हो बापू प्लीज तुम्ही अशी माफी मागू नका आणि आता नाही येऊ शकत, असे आता तिने बापूकाकांना सांगितलेले असते. तर इकडे आता बापूकाका मिहीरकडे येतात. तेव्हा मिहीर म्हणतो, काय म्हणाल्या वहिनी, यायला तयार झाले का नाही? तेव्हा बापूकाका सांगतात, नाही ना, मी मस्त तिला समजवण्याचा प्रयत्न केला आहे, पण सुनबाई काय ऐकायला तयारच नाही. तेव्हा आता इंद्रा बोलते, तिला काय झालं ऐकायला, म्हणजे इथे माझ्या मुलीचा संसार मोडला आहे आणि तिचं काय, एवढं सगळं सागऱ्याने तिच्या बाजूने बोलूनही ती नाही म्हणते यायला. नाही नाही, राहू दे तिला तिकडेच, नसेल यायचं तर. तर आता लगेच सागरही ऑफिसमधून आलेला असतो. तेव्हा सागर म्हणतो, काय झालं, आल्यात का मुक्ता?
तेव्हा आता बापू काका बोलतात, कशी येईल सुनबाई? तू जाऊन माफी मागितली तिची? अरे कोणी अविश्वास दाखवला तिच्यावरती? तू काही बोलला होता त्या दिवशी तिला धक्के मारून बाहेर काढलं तेव्हा? नाही बोलला ना? मग कशी येईल ती? जेव्हा तू तिला घ्यायला जाशील ना तेव्हाच ती येणार आहे आता. तेव्हा सागर म्हणतो, काय मी म्हणजे मी एवढं सगळं खरं खोटं करूनही मीच खोटा ठरतोय का? अरे बापरे. तेवढ्यात आता छोटीशी सई येते आणि म्हणते, पप्पा मुक्ताई अजून कशी आली नाही? एवढ्या दिवस सुट्ट्या घेतल्या मुक्ताईने, मला मुक्ताई हवी आहे या घरात आत्ताच्या आत्ता. आता लगेच मिहीर म्हणतो, सई बाळा कसं आहे ना, मुक्ताई बोलली की तिचे आणि पप्पामध्ये जरा भांडण झाले आणि पप्पा जर तिला घ्यायला गेला आणि तिची माफी मागू लागला तरच ती पुन्हा येईल बरं का. आता मात्र सागर छोट्याशा सईपुढे काही बोलू शकत नसतो. तेव्हा सई बोलते, काय पप्पा तू बोलला मुक्ताईला, माझ्या मुक्ताईला ओरडला तू? तेव्हा सागर म्हणतो, नाही ग बाळा, मी का ओरडू? तेव्हा आता लगेच सई म्हणते, मला काही माहिती नाही पप्पा, मला माझी मुक्ताई आजच्या आज या घरात हवी, तू जा बरं तिला घेऊन ये. आता मात्र लगेच सागर मिहीरकडे बघतो आणि म्हणतो, थांब तुला सोडणार नाही, मी जातो असे म्हणून आता मुक्ताकडे जातो. तरी ती मुक्ता मात्र सागरचं ऐकून घ्यायला तयारच नसते. तेव्हा आता लगेच ती त्याला बोलते, त्या दिवशी असा विश्वास दाखवायचा ना, मग त्या दिवशी का काही बोलले नाही? तेव्हा सागर म्हणतो, हे बघा त्या दिवशी माझ्याकडे काही प्रूफ नव्हतं, नेमकं कुणाच्या बाजूने बोलावं, बहिणीच्या बाजूने बोलावं की बायकोच्या बाजूने बोलावं हे मला काहीही सुचत नव्हतं, त्यामुळे मी काही बोललो नाही. पण मी सगळे पुरावे शोधून खरं खोटं केलं ना, मग प्लीज तुम्ही माझ्यासाठी खूप काही केले, माझ्या सईसाठी तिच्या सुखदुःखात सहभागी झालात, दरवेळेस तिला काही अडचण येऊ द्या तुम्ही तिला मदत केली, पण मी तुम्हाला या अडचणीच्या वेळेस कधीही मदत करू शकलो नाही, तुम्हाला या संकटात मी एकटीला सोडलं, खरंच मला माफ करा, याशिवाय मी दुसरं काही म्हणू शकत नाही, सॉरी असे म्हणून आता सागर तिथून निघालेला असतो. तेव्हा आता मुक्ता लगेच डोळे पुसते. आता मुक्ताचाही सागरवरती विश्वास बसलेला असतो. तेव्हा मुक्ता बोलते, घरी चाललात तुम्ही? तेव्हा सागर म्हणतो, हो. तेव्हा आता मुक्ता बोलते, मग मला नाही घेऊन जाणार का? आता मात्र सागरला खूपच आनंद होतो. तेव्हा सागर म्हणतो, खरंच खरंच तुम्ही येत आहेत? आता मात्र प्रेमाने लगेच सागर आनंदात मुक्ताला मिठी मारतो. आता मुक्ताही सागरकडेच बघू लागते. तेव्हा सागर म्हणतो, बरं झालं, नाहीतर ती आजीबाई घरी जाऊन मला खूप काय काय बोलली असते, चला पटकन चला आपल्या आपल्या घरी चला असे म्हणून आता सागर मुक्ताचा हात हातात घेतो आणि आता इकडे मुक्ताला पुन्हा मानाने कोळींच्या घरात घेऊन येताना आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.